कोणत्या मार्गे जायचं?
10 तारखेला मेल आला आणि ऑन ड्युटी लगेच गेला. रजा कॅन्सल झाली.
मला दोन गोळ्या लागल्या.
एक गोळी लागली, हेडमध्ये लागली.
एक पासआउट झाली.
एक पासआउट झाली. एक दुसरा एक जवान होता, त्याला एक इथं लागली, तो वाचला आणि एकाला हाताला लागली होती. जे फोटो आलते ना व्हायरल, ते दुसऱ्या जवानाचे होते, तो वाचला. एक इथं छातीत लागलेली होती.
नाही, ते नाही, आपल्या डोक्याला.
एक डोक्याला हेड इंजुरी, एक गोळी लागली होती.
तसे त्याच्या कानावर एक गोळी गेली.
कानावरून एक गेली.
आणि
50 मीटरच्या आता अंतर कमी होतं, त्याच्यामुळं हेल्मेट हे होऊन हे झाले.
हेल्मेटच्या आतमध्ये. बरोबर, हे माहिती.
ते बरोबर असणारे दोघं जण, तिघं जण आपले आहेत ना ऑफिसर, अजून इथंच आहेत आपल्याकडे, डॉक्युमेंटेशनसाठी थांबलेले आहेत सर्व ते.
शासकीय काही अडचण आली तर साहेब आहेत.
हो, आहे साहेब.
सांगा, कुठली काही अडचण आली शासकीय.
हो, आहे, आम्ही सर्वजण बरोबर आहे आणि तुमचं सर्वांचं
स्थानिक मंडळी कळवत जा, आम्ही मदत करू.
हो सर, सर, ठीक.
सगळे मंडळी.
आज माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार शासनातील एक मंत्री म्हणून आणि शिवसेनेचा मंत्री म्हणून ज्या सैनिकाच्या निमित्तानं आज आम्ही इथं आलो, ज्याचं दुर्दैवी निधन, शहीद झालेलं आहे, त्यांच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी आम्ही इथं आलेलो होतो. शरददादा देखील आहेत, आमचे राम रेपाळे देखील आहेत. खरं तर आम्हाला सगळ्यांना स्वाभिमान आणि अभिमान आहे की भारत मातेसाठी लढत असताना ते शहीद झाले. परंतु इथं आल्यानंतर ते देखील एकुलते एक होते याची देखील कल्पना आम्हाला आली आणि म्हणून या कुटुंबावर कुठचंही भविष्यात संकट येणार नाही याची जबाबदारी वैयक्तिक आम्ही स्वीकारू, शिवसेना पक्ष म्हणून आम्ही स्वीकारू. आणि त्याच उद्देशानं खरं तर शिंदे साहेबांनी मला इथे पाठवलेलं होतं. भविष्याच्या त्यांच्या पूर्ण, म्हणजे आता दोन्ही वयस्क आहेत, परंतु त्यांच्या बहिणी आहेत, त्यांच्या पत्नी आहेत, त्यांना कुठेही शासकीय अडचण येणार नाही किंवा कुठचीही आर्थिक अडचण येणार नाही, अशा पद्धतीनं आम्ही त्यांच्यासोबत राहू, त्यांच्या पाठीशी राहू. आज मी त्यांना आज आधार देताना शब्द दिलेला आहे.
भारत माता की जय. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.